सर्व विद्यार्थी बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आज आपण एक भाषणाचा विषय ऐकणार आहोत. आजचे आपले जे भाषण आहे ते मराठी भाषा दिवस यावरती आधारित असलेलं भाषण आहे. तेव्हा आपणास जर माझा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओंसाठी माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आपल्या आजच्या भाषणाच्या विषयाला सुरुवात करूया. मराठी भाषा दिवस. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. आजच्या मराठी राजभाषा दिनाच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे, आदरणीय मुख्याध्यापक, सर्व आदरणीय सन्माननीय शिक्षक वृंद व माझ्या विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम ज्या महान संतांनी, लेखकांनी, कवींनी, कलावंतांनी मराठी भाषेला समृद्ध केले व मराठी भाषेची थोरवी साता समुद्रापार नेली, त्या सर्वांना कोटी कोटी विनम्र अभिवादन करतो व माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, आपल्या मराठी भाषेला एक समृद्ध गौरवशाली परंपरा आहे. ही भाषा अनेक संतांनी सजवली, जनमानसात रुजवली. छत्रपती शिवरायांनी तर मराठीला राजाश्रय दिला. त्यामुळे आजच्या या माहिती तंत्रज्ञान, सोशल मीडियाच्या काळात आपण भाषेचा वापर दमदारपणे केला पाहिजे. मराठी भाषेवर महाराष्ट्रात सातत्यानं अन्याय होतो. इतर भाषांना महत्त्व दिलं जातं. इतर भाषांना नक्की महत्त्व द्या, पण मातृभाषा म्हणजेच आपल्या आईला दुय्यम स्थान देऊ नका, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. मित्रांनो, मराठी राजभाषा दिवस 27 फेब्रुवारी या दिवशी का साजरा केला जातो? तर श्रेष्ठ कवी, लेखक, नाटककार, कथाकार, समीक्षक Vi. va shirwadkar म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर उर्फ kavi kusumagraj यांचा हा जन्मदिवस. कुसुमाग्रजांनी अनेक अजरामर साहित्यकृती निर्माण केल्या व मराठीला ज्ञानपीठ पुरस्कार मिळवून दिला. मानवतावादी साहित्यिक म्हणून त्यांचा गौरव झाला. त्यांचा जन्मदिवस आपण मराठी राजभाषा दिवस म्हणून साजरा करतो.
मराठी एक सर्वांग सुंदर भाषा आहे. भारतातील एकूण अधिकृत 22 भाषांपैकी ही एक प्रमुख भाषा आहे. महाराष्ट्र आणि गोवा या दोन राज्यांची ती राजभाषा आहे. तसेच भारतामध्ये सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी एक प्रमुख भाषा आहे. म्हणून आपण सर्वांनी मिळून ज्या संतांनी, कवी लेखकांनी, कलावंतांनी तिला समृद्ध केलं त्या सर्वांचे आज कृतज्ञतापूर्वक आभार मानूया आणि मराठीची थोरवी अजूनही वाढवण्याचा संकल्प करूया अशी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो व येथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय माय मराठी.